नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत चटपटीत अशी kairi डाळ. सध्या कैरीचा सीझन चालू आहे आणि मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात कैऱ्या अवेलेबल आहे. अशा वेळेस तुम्ही ही मस्त अशी चटपटीत kairi डाळ नक्कीच बनवू शकता. व्हिडिओला सुरुवात करूयात. kairi डाळ बनवण्यासाठी या इथं मी एक फ्रेश kairi घेतलेली आहे. तर ही kairi मी स्वच्छ पाण्याने धुवून सुती कापडाने पुसून घेतलेली आहे. त्यानंतर या कैरीवरची साल आहे ती आपल्याला पिलरच्या मदतीने काढून घ्यायची आहे. या ठिकाणी कैरीवरची साल आहे ती मी पूर्णपणे काढून घेतलेली आहे. आता ही kairi आपल्याला किसणीने किसून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे. kairi डाळ बनवण्यासाठी आपण हरभरा डाळीचा म्हणजे चना डाळीचा वापर करणार आहोत. तर भिजवून घेतलेली एक वाटी चना डाळीसाठी आपल्याला एक वाटी कैरीचा किस वापरायचा आहे. तर साधारणपणे एक वाटी भरून इतका कैरीचा किस इथं मी किसून घेणार आहे. इथं अशा पद्धतीने ही kairi छान अशी किसून घेतलेली आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. या इथं एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला चार तासांसाठी भिजवून घेतलेली एक वाटी भरून इतकी हरभऱ्याची डाळ घालायची आहे. भिजल्यानंतर ही डाळ एक वाटी भरून इतकी भरलेली आहे. हरभरा डाळीला चना डाळ असं देखील म्हटलं जातं. तर ही सर्व डाळ आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. यामध्ये आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे. तर चवीनुसार तुम्ही हिरवी मिरची कमी अधिक करू शकता. तीन अद्रकचे छोटे छोटे तुकडे घालायचे आहेत आणि चवीकरता मीठ घालायचं आहे. आता हे मिक्सरला आपल्याला जाडं भरडं असं वाटून घ्यायचं आहे. पल्स मोडवरती आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे, त्यामुळे जास्त बारीक याची पेस्ट होत नाही. जास्त बारीक पेस्ट आपल्याला याची बनवायची नाही. तर या ठिकाणी मी पल्स मोडवरती मिक्सर विरुद्ध दिशेने फिरवून कमी बंद चालू बंद चालू करत मी अशा पद्धतीने जाडी भरडी अशी याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर त्यानंतर बघू शकता या पद्धतीने ही डाळ बारीक झालेली आहे. जास्तही बारीक करायची नाही. आता ही सर्व डाळ आहे ती आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर याच पद्धतीने ही डाळ आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. सर्व बारीक करून घेतलेली चना डाळ आपण या एका बाउलमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर आपल्याला यामध्ये किसून घेतलेली kairi घालायची आहे. सोबतच घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सर्व जिन्नस आपल्याला एकत्रित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने kairi, चना डाळ आणि कोथिंबीर छान असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात.
या इथं मी एक तडका पॅन घेतलेला आहे. यामध्ये मी फोडणी करता एक ते दोन चमचे इतकं तेल घालत आहे. तेल छान कडकडीत गरम झाले की आपल्याला यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. सोबतच घालूया काही कढीपत्त्याची पानं, थोडीशी हळद पावडर घालायची आहे आणि अगदी एक ते दोन चिमूटभर इतका हिंग घालायचा आहे. फोडणी छान तडतडलेली आहे. आता गॅस बंद करूयात आणि फोडणी थोडीशी कोमट करून घ्यायची आहे. मस्त फोडणी तयार झालेली आहे. फोडणी थोडीशी कोमट झाली की आपण यामध्ये घालायची आहे बनवून घेतलेल्या kairi डाळीमध्ये. आता ही फोडणी आपल्याला यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. अगदी छान अशी आपल्याला ही फोडणी या kairi आणि डाळमध्ये मिक्स केल्यानंतर याला बघू शकता कलर काही सुंदर आलेला आहे. अगदी मस्त असा कलर आलेला आहे आणि इथं आपली मस्त अशी चटपटीत kairi डाळ बनवून तयार झालेली आहे. चवीला भन्नाट लागते. कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये झटपट तयार होणारी ही kairi डाळ तुम्ही देखील एकदा नक्की बनवून बघा. जेवताना तोंडी लावण्यासाठी अगदी अप्रतिम लागते. कलर पण सुंदर आलेला आहे आणि चवीला पण भन्नाटच लागते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.